शिवाजी विद्यापीठातील दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्राच्या वतीने ऑनलाईन PhD प्रवेश परीक्षा कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. विद्यापीठातर्फे PhD प्रवेश 2023-24च्या प्रक्रियेसाठी पात्र विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज 10 जानेवारीपर्यंत मागवण्यात आले आहेत. याबाबत PhD प्रवेश परीक्षा तयारी कार्यशाळा दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्रातर्फे विद्यार्थ्यांसाठी जानेवारी 2024 मध्ये आयोजित केली जाणार आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे कार्यशाळा दोन भागात असणार आहे. या कार्यशाळेत मान्यवर प्राध्यापक मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे PhD प्रवेश परीक्षा कार्यशाळेत सहभागी व्हावे, असे आवाहन संचालक प्राध्यापक डॉक्टर डी. के. मोरे यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या.